15 ऑगस्ट विशेष गोड फळ. ऑगस्ट महिन्याची 15 तारीख नगरात स्वातंत्र्य उत्सव साजरा होणार होता. पहिलाच कार्यक्रम प्रभात फेरीचा. फेरीत सर्व शाळांनी भाग घेतला होता. सुमंगलची शाळा लहानशीच होती. आघाडीवर मास्तरांनी हुशार सुमंगलला ठेवले होते. पुढे रांगा होत्या आणि मागेही रांगा होत्या. सुमंगलच्या हाती तिरंगी ध्वज होता. वंदे मातरम, भारत माता की जय, स्वतंत्रता दिन चिरायु होवो इत्यादी पवित्र घोषणा वारंवार करीत मुले चालली होती. शाळेचे हे पथक स्वर्गीय महात्मा गांधीच्या पुतळ्याजवळ आले. सुमंगल एकदम थबकला. त्याला काय दिसले तर त्याला दिसले एक म्हातारा भिकारी हातातील काठीवर शरीराचा सर्व भार टाकून उभा होता. त्याला जणू जीवच नव्हता आणि एकाएकी तो कोसळला सुद्धा. धावतच सुमंगल पुढे गेला. त्याने त्या वृद्धाला सावरले. त्या भिकाऱ्याला रस्ता ओलांडायचा होता, पण मुलांच्या मिरवणुकीमुळे त्याला संधी मिळाली नव्हती आणि बराच वेळ तिथं उभं राहिल्याने त्याला घेरी आली होती. सुमंगलने त्या म्हाताऱ्याला तिथून जवळच असलेल्या आपल्या घरी आणले. त्याच्या आईला वाटले होते की तो शाळेत मिळालेल्या मिठाईचा छोटासा पुडा गिरीसाठी आणेल, पण त्याऐवजी तिला दुसरेच काहीतरी दिसले. ती समजूतदार होती. तिने म्हातारेबुवांना प्यायला पाणी दिले व त्यांची विचारपूस केली. म्हातारे बुवा बोलले, सुमंगलची आई, मी मूळचा भिकारी नाही हो. गेल्या वर्षापर्यंत माझ्याजवळ थोडीशी जमीन होती. तिथं भाजीपाला लावून मी आपलं पोट भरीत असे. माझा एकुलता एक मुलगा होता, तुमच्या सुमंगलसारखा. पण तो आजारी पडला. त्याच्या आजारपणात घरी दुसरं कोणीही नसल्यामुळे मलाच त्रास झाला. शिवाय थोडं बहुत कर्जही काढावं लागलं. सावकारानं मळ्याची जमीन गहाणात मागितली, मी दिली. दुर्दैवानं पुढे सोन्यासारखं मुलंही गेलं आणि जमीनही गेली हो. तेव्हापासून मी सारखा भटकत आहे, पण मला कुणी जमीन देत नाही किंवा माळी म्हणून नोकरीलाही ठेवून घेत नाही. आता सध्या तर माझी गुजारण भीक मागून चालते. म्हातारपणामुळे बागायतीशिवाय दुसरा कुठलाही उद्योग मी करू शकत नाही. पण आज तोही नाही. म्हाताऱ्याच्या निस्तेज डोळ्यात पाणी तरळले. त्याला आपली काठी चाचपून हाती घेतली. इतक्यात, आजोबा, आमच्या घरामागं आहे थोडीशी जमीन, तिथं लावाल का भाजीपाला?
मीही मदत करीन तुम्हाला. सध्या जमीन पडीत आहे, पण आपण श्रम करून सोनं उगवू. जमीन आपलेच समजा. सुमंगलच्या या बोलण्यावर आजोबांचा सुरुवातीला विश्वासच बसेना. पण त्याच्या आईनेही तीच गोष्ट सांगितल्यावर त्यांनी आनंदाने होकार दिला. आजोबांनी कष्टाने जमिनीचा कायापालट केला. एक वर्षाच्या आत त्या जागेचे स्वरूप पलटले. उकिरड्याचे नंदनवन झाले. दुसऱ्या वर्षीच्या स्वातंत्र्यदिनी आजोबांनी लहानसा उत्सव साजरा केला. मुलांना खाऊ वाटला, मोठ्यांना पानसुपारी दिली. प्रत्येकांना ते सांगत होते, सुमंगलने ही जागा मला दान केली, म्हणूनच तर बुवा हा दिवस उगवला. श्रेष्ठ अशा भूमिदानाचं हे गोड फळ आहे. यातून बोध, कष्ट करा, कष्टाचे फळ कधीही गोडच असते.